नाही, परंतु एक बाब नक्की आहे की महायुतीच्या सरकारने आणि विशेष करून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा आणि मंत्रिमंडळाने मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये पूर्णपणाने वचनबद्ध सरकार होतं. आरक्षण देत असताना ते कायद्याच्या कसोटीवरती टिकणारं असावं. विशेष करून दोनदा, एकदा हायकोर्टात आणि एकदा सर्वोच्च न्यायालयामध्ये हे आरक्षण रद्दबादल झालं असल्यामुळे आता देत असताना त्याच्यामध्ये कुठल्याही त्रुटी राहू नयेत याची पूर्णपणाची खबरदारी घेऊन माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री त्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करत होते. मनोज जरांगे पाटील यांच्याजवळ राज्य सरकार सतत संवाद त्या ठिकाणी करत होतं आणि म्हणून आज जे काय अध्यादेश किंवा GR जे काय त्या ठिकाणी दिले गेले असतील, या आरक्षणाच्या संदर्भामध्ये जी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करायची आहे आणि कायद्याच्या कसोटीवरती टिकणारं आरक्षण द्यायचं असल्यामुळेच वेगवेगळी मागासवर्गीय आयोग असेल, शिंदे समिती असेल, अशा वेगवेगळ्या समिती त्या ठिकाणी नेमून मुख्यमंत्र्यांनी हे आश्वासित करण्याचा प्रयत्न केला की मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण दिलं जाईल. पण हे देत असतानाच OBCच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची खबरदारी राज्य सरकारने वारंवार घेतलेली आहे. <clears throat> मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री वारंवार या विषयावरती त्या ठिकाणी बोललेले आहेत आणि आम्हाला सर्वांनाच विश्वास आहे की दीर्घकाळ रेंगाळलेला हा प्रश्न महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मार्गी लागलेला आहे. तो अंतिम टप्प्यापर्यंत नक्कीच त्या ठिकाणी जाईल आणि OBCंच्या मनाचं सुद्धा समाधान, विशेष करून त्यांच्या आरक्षणाला धक्का न लागता कशा पद्धतीने द्यायचं त्याचा साकल्याने विचार कायद्याच्या अंतर्गत राज्य सरकार त्या ठिकाणी गांभीर्याने करत आहे.
जर राज ठाकरेंनी सुद्धा आज एक ट्विट केलेलं आहे, त्यांनी मनोज जरांगे यांचं अभिनंदन केलेलं आहे. सरकारने तुमच्या मागण्या सगळ्या मान्य केलेल्या आहेत, मात्र आरक्षण अजून मिळालेलं नाही, ते कधी मिळणार हे मुख्यमंत्र्यांना विचारा आणि याबाबत लोकसभेच्या पूर्वी स्पष्टता येईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
मराठा समाजाच्या आरक्षणाकडे कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्याने राजकीयदृष्ट्या बघू नये अशी मी त्यांना विनंती आहे. 14च्या पूर्वी आरक्षण दिलं गेलं, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना दिलं गेलं, त्यावेळेला ज्या कायद्याच्या त्रुटी राहिलेल्या होत्या आणि सर्वोच्च न्यायालयाने मागासवर्गीय आयोगाचा शिफारस किंवा अहवालच पूर्णपणाने रद्दबादल ठरवलेला असल्यामुळे मुख्यमंत्री कसोशीने या गोष्टीचा प्रयत्न करत आले. वारंवार त्या बाबतीमध्ये ते बोलत आले की कायद्याच्या कसोटीवरती टिकणारं आरक्षण आहे. त्याच्यामुळे राज ठाकरेंनी याचा निवडणुकीशी सुतराम संबंध लावू नये. आज सरकारने जे आरक्षण दिले ते निवडणुका नजरेसमोर दिलेलं नाही आहे. हे आरक्षण मराठा समाजाचा जो हक्क होता त्या हक्काचं पूर्णपणाने कायद्याच्या कसोटीमध्ये कसं निरसन होईल याचा तो प्रयत्नाचा भाग त्या ठिकाणी आहे आणि मला असं वाटतं की त्या दृष्टिकोनातून अतिशय खंबीरपणाने पावलं सरकारने उचललेली आहेत.
सर, कोकणात
मध्ये वेगवेगळे प्रवाह नक्कीच त्या ठिकाणी आहेत आणि त्या साऱ्याचा साकल्याने विचार राज्य सरकार अतिशय गांभीर्याने करत असल्यामुळे त्याही गोष्टीचा पूर्णपणाचा विचार करतच या संदर्भातली पावलं त्या ठिकाणी सरकारने उचललेली आहेत.
सर, सातत्याने सगळे सोयरे या विषयावरती विरोध होत होता आणि आज त्याला मान्यता मिळाली आहे, त्यावर आपलं काय प्रतिक्रिया आहे?
नाही, मी तेच म्हटलं की शेवटी हे आरक्षण देत असतानाच कायद्याच्या कसोटीवरती कसं टिकेल याच्यासाठीच मुख्यमंत्री आणि सरकार गेले 2-3 महिने दिवस रात्र अहोरात्र मेहनत घेत सर्व पद्धतीची कायदेशीर वैधानिकता पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून ते प्रयत्नशील आहेत. त्या दृष्टिकोनातून ही पावलं सरकारच्याकडनं उचललेली आहेत. याचं स्वागत आपण सर्वांनी केलं पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे.
घेतली पाहिजे. आज मी Raigad जिल्ह्यामध्ये माणगाव आणि माणगाव परिसरातील असणाऱ्या सर्व विकास कामांच्या दृष्टिकोनातून जे गेली अनेक वर्ष प्रलंबित होते, सुनील तटकरेजी असतील, आदरणीय भरत शेठ गोगावले असतील, या भागातील नेतृत्व राजू शेठ असतील आणि या भागातील नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक यांची गेली अनेक वर्षाची ही मागणी होती की इकडची असणारी नगर परिषदेची जी इमारत आहे तिला प्रशासकीय मान्यता मिळाली पाहिजे आणि त्याला भरीव निधी हा उपलब्ध झाला पाहिजे. 15 कोटीच्या जवळपास निधी या सर्व योजनेसाठी मिळालेला आहे. त्यामुळे या सर्व भागामधील असणाऱ्या विषयासाठी खऱ्या अर्थाने आणि Raigad जिल्ह्यातील असणारा जो विकास जो आहे तो गतिमान पद्धतीने होण्याच्या दृष्टिकोनातून हे सरकार जे आहे, सरकार विकासात्मक कामाकडे विशेष करून लक्ष देत आहे. सामाजिक बांधिलकी लक्षात घेऊन सर्व विषय हे हाताळले गेले पाहिजेत. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, आदरणीय देवेंद्रजी, अजितदादा ह्या तिघांच्या नेतृत्वामध्ये हे सर्व विषय अतिशय चांगल्या पद्धतीने कोणावरती अन्याय न होता हाताळले जातील यात काही शंका नाही असं मला वाटतं. आणि आमच्या सर्वांची अशी धारणा आहे की महाराष्ट्रातील सर्व समाजाला एकत्र घेऊन हे सरकार चाललं आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की या तिघांच्या नेतृत्वामधलं असणारं सरकार हे सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलं जाईल.